तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे डिसेबिलिटीचे कार्ड कशाप्रकारे, त्याचं जे काही सर्टिफिकेट आणि ID card कशाप्रकारे डाउनलोड करायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर, सर्वात पहिले जे काही डिसेबिलिटीचं सर्टिफिकेट आहे ते अशा प्रकारचं तुम्हाला इथं दिसेल. त्यानंतर जे काही ID card आहे, त्यानंतर हे जे ID card आहे UIDAI card हे अशा प्रकारचं तुम्हाला दिसेल. तर हे घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून, PC, लॅपटॉपवरून कशाप्रकारे डाउनलोड करू शकता. त्यानंतर नवीन नोंदणी कशाप्रकारे करायची आहे, सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सर्वात पहिले तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे. त्यानंतर इथून तुम्ही IDसुद्धा ट्रॅक करू शकता. डाउनलोड ई डिसेबिलिटी कार्ड, त्यानंतर UDID card download यावरती ज्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला दिसेल. त्यानंतर एम्प्लॉयमेंट नंबर किंवा UDID number तुम्हाला इथं टाकायचा आहे. जर तुम्ही नोंदणी केलेली नसेल तर इथं रजिस्टरवर क्लिक करून तुम्ही तुमची नोंदणी करून घ्या. त्यानंतर तुमचा नंबर टाकल्यानंतर तुमची जे काही डेट ऑफ बर्थ आहे ते डेट ऑफ बर्थ टाका. त्यानंतर इथं जे काही कॅप्चा कोड येईल ते तुम्हाला कॅल्क्युलेशन करावं लागणार आहे. जर बेरीज असेल तर बेरीज करा, वजाबाकी असेल तर वजाबाकी करा. त्यानंतर लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. तर मी ID आणि पासवर्ड इथून टाकून जे काही ID, त्यानंतर माझे जे काही डेट ऑफ बर्थ आहे ते टाकून इथून लॉग इनवरती क्लिक करणार आहे. ज्या कोणाचं तुम्ही करत आहात त्याचं तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्यानंतर लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. तर आपण जे काही UIDAI number आहे ते इथं आपण टाकून घेऊया. तरीसुद्धा तुम्हाला जर नवीन नोंदणी करायची असेल तर ते कशाप्रकारे करायची आहे यावरती पुरेपूर व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आता आपण लॉग इनवरती क्लिक करणार आहे. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर आपली जे काही प्रोफाईल आहे तिथं तुमच्यासमोर ओपन होईल. त्यानंतर माय अकाउंट तुम्हाला इथं दिसेल. तर मी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. त्यानंतर डाउनलोड ॲप्लिकेशन फॉर्म तुम्ही इथून प्रिंटआउटसुद्धा काढू शकता. तर इथं तुम्हाला डाउनलोड disability certificate तुम्हाला इथं दाखवेल. तर यावरती जे क्लिक करून तुम्ही तुमचं जे काही डिसेबिलिटीचं सर्टिफिकेट आहे तिथं PDFच्या माध्यमातून डाउनलोड करू शकता. तर याची प्रिंटआउट काढून घ्यायची आहे तुम्हाला किंवा याला तुम्ही लॅमिनेशन करूनसुद्धा करून ठेवू शकता. तर यावरती QR code येईल. तर अशा प्रकारे जे तुम्ही डिसेबिलिटीचं सर्टिफिकेट काढू शकता. त्यानंतर जे काही कार्ड काढायचं असेल आपल्याला तर त्याच्याच खाली एक ऑप्शन राहील आपल्याला UDID card download, यावरती ज्या क्लिक करून तुम्ही त्याचं जे काही कार्ड आहे ते सुद्धा तुम्ही आधार कार्डसारखं इथं त्याची जे काही प्रिंटआउट करून लॅमिनेशन करून ठेवू शकता तुमच्याकडे. तर अशा प्रकारे तुम्ही डिसेबिलिटीचे जे काही सर्टिफिकेट आणि UID card download करू शकता. तर अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओज आणि नवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तरीसुद्धा काही अडचण जात असेल, जर तुम्हाला डाउनलोडिंगमध्ये प्रॉब्लेम येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. Thank you.